सणावाराच्या दिवसामध्ये आपण रोजच वेगवेगळे प्रकारचे लाडू किंवा गोड पदार्थ बनवत असतो. तर आज मी येथे पारंपरिक पद्धतीने दामट्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. चला तर मग हे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. घरामध्ये आपण नेहमीच असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवत असतो. बेसनाचा लाडू, बुंदीचा लाडू, शेव लाडू, दामट्याचा लाडू किंवा मग वेगवेगळ्या भरड भाज्या बनवत असतो. यासाठी आपल्याला बेसन पीठ लागतं. तर अशा वेळेला काय करायचं, हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून उन्हाला ठेवून द्या. उन्हाला चांगली कडकडीत सुकवल्यानंतर कॉटनच्या कपड्याने त्याला चांगलं पुसून घ्यायचं आहे आणि हलकंसं रवाळ असं पीठ दळून आणायचं आहे. फार बारीक नाही, हलकंसं रवाळ असं पीठ आणायचं आहे. त्यामुळे याचा आपण जो पदार्थ बनवतो, जसं वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत किंवा मग बेसनाचा शिरा आहे किंवा वेगवेगळ्या भरड भाज्या आहेत, यामध्ये ही डाळीचं पीठ तुम्ही वापरू शकता. येथे मी तसंच केलेलं आहे. हरभऱ्याची डाळ चांगली रवाळ अशी बारीक करून घेतली, फार बारीक नाही आणि फार जाडही नाही, जो बारीक रवा असतो अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. या तयार पिठापासून आपण येथे दामट्याचे लाडू बनवणार आहोत. सुरुवातीला आपल्याला येथे पाक करून घ्यायचा आहे. लाडूसाठी तुम्ही किती बेसन पीठ घेणार आहात त्या हिशोबाने साखर घ्यायची आहे. येथे मी 500 ग्रॅम बेसन पिठाचे लाडू बनवणार आहे, त्यासाठी 700 ग्रॅम साखर घेतली आहे. साखर एका भांड्यामध्ये ओतून त्यामध्ये दुप्पट पाणी टाकायचे. गॅस चालू करून याचा एक तारेचा पाक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला साखर आणि पाणी अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्या. पूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळायला हवी. पूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद आचेवरती अगदी व्यवस्थित असा पाक करून घ्यायचा आहे. पाक व्यवस्थित झाला तरच लाडू व्यवस्थित होतो, कारण पाकाचा लाडू हा फक्त पाकावरच अवलंबून असतो. पाक चुकला तर लाडूही चुकू शकतो, त्यामुळे सावकाश आणि अगदी व्यवस्थित पाक करून घ्यायचा आहे. हळूहळू पाकाचा रंग बदलतोय. सुरुवातीला पांढरा रंग होता, आता त्याला थोडीशी चमक आली आहे आणि एक तारेचा पाक होऊ लागलाय. अजून 2-3 मिनिटं आपल्याला पाक बनवून घ्यावा लागणार आहे, कारण येथे तुटक अशी तार पडते. आपल्याला सलग एक तारेचा पाक बनवायचा आहे. पाक तयार आहे, गॅस बारीक करा आणि याच्यामध्ये तुमच्या आवडीचा रंग तुम्ही टाकू शकता, जसं की केशरी अथवा मग लेमन कलर. मी येथे केशरी कलर वापरलेला आहे. वेलची पावडर टाकायची आहे. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. पाक तयार आहे. येथे आपल्याला दामटे बनवण्यासाठी बेसन पीठ लागणार आहे. बेसन पीठ चांगलं चाळून घ्या. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचंय. बेसन पिठामध्ये पाणी टाकताना फार काळजीपूर्वक टाकावं लागतं, नाहीतर पीठ पातळ होतं. या पद्धतीनं घट्ट असा बेसन पिठाचा गोळा तयार करून घेतलाय. याचे आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे जे तयार गोळे आहेत ते आपण लाटून घेऊयात. लाटण्यासाठी आपल्याला पिठाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाहीये.
लहान मोठा आकार किंवा जाड पातळ असं काही नसतं, तुम्ही कोणत्याही आकारामध्ये या पुऱ्या लाटू शकता. सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घ्यायच्या आहेत. हे लाडू चवीला अतिशय सुंदर लागतात. ज्या पद्धतीने बुंदीचा लाडू लागतो अशाच पद्धतीने हे लाडू होतात. चवीलाही छान, करायलाही सोपे आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्यात. आता या पुऱ्या आपण तळणार आहोत. तळण्यासाठी मी येथे साजूक तूप वापरणार आहे. साजूक तुपामध्ये शक्यतो या पुऱ्या तळायच्या, म्हणजे चवीला छान लागतात. तूप चांगलं वितळून घ्यायचंय. यामध्ये एक एक पुरी सोडून हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचा आहे. फार लाल रंग येणार नाही याची काळजी घ्या आणि जास्त कडकही करू नका. मंद आचेवरतीच पण पूर्णपणे तळलेली पुरी हवी. या पद्धतीनेच रंग यायला हवा, फार लाल नाही आणि फार कच्चाही नाही. दुसरी पुरी टाकून सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. साजूक तुपामुळे लाडूला खमंगपणा येतो. सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यानंतर हलक्याशा थंड झाल्या की हाताच्या साहाय्याने याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, फार बारीक नको आणि फार जाडही नको, बुंदीच्या लाडूप्रमाणे व्हायला हवेत इतपत बारीक करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने व्हायला हवेत. मस्तच दिसतायत आणि अगदी परफेक्ट असे बारीक झालेले आहेत. बारीक केलेल्या पुऱ्या एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सगळ्या पुऱ्या बारीक करून घेतल्यानंतर यावरती जो आपण पाक तयार करून ठेवला होता तो टाकायचा आहे. पाक हलकासा गरमच हवा तरच तो चांगला मुरतो आणि लाडू अगदी व्यवस्थित होतो. थोडा थोडा करून सगळा पाक यावरती टाकून मस्त एकत्र करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. येथे मी फक्त मगजबी वापरलेला आहे. मगजबी टाकल्यानंतर परत एकदा सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. पाक आणि हे मिश्रण एकत्र करून एकजीव झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून जवळजवळ 10 ते 12 तासासाठी हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. त्याशिवाय लाडू वळता येणार नाहीत आणि दामट्यामध्ये आतपर्यंत पाक मुरणार नाही. जितका पाक मुरलेला असेल तितका लाडू छान होतो. मी येथे लाडूचं मिश्रण रात्रभर झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्तच पाक आतपर्यंत मुरलाय आणि लाडूचं मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे लाडू वळू शकता. याला वास तर खूप सुंदर येतोय, कारण आपण इथे साजूक तूप वापरलं होतं आणि हे लाडू करायलाही सोपे असतात, दिसायलाही खूपच सुंदर दिसतायत. या पद्धतीने सगळे लाडू आपण करून घेऊयात. हे लाडू अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. हा लाडू केल्यानंतर 2 दिवसांनी खाल्ला तर अजूनच छान लागतो, कारण पाक पूर्ण आतपर्यंत मुरतो आणि चवीला अप्रतिम असा हा लाडू होतो. इतक्या साहित्यामध्ये 30 ते 32 लाडू सहज होतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.